मुक्तद्वार सागर वाचनालय तांबर्डे ग्रंथालयाला मुंबई महानगरपालिका माजी शिक्षणाधिकारी डॉक्टर जिवबा रामचंद्र केळुसकर यांच्यातर्फे 230 पुस्तकांची भेट देण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर केळुसकर यांच्या हस्ते गावातील 10वी आणि 12वी गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन सन्मानित करण्यात आले. सेवानिवृत्त शिक्षक आणि ज्येष्ठ नागरिक प्रभाकर राजम आणि विष्णू निवतकर यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना डॉक्टर केळुसकर यांनी या ग्रंथालयातील आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. शैक्षणिक, साहित्य, सांस्कृतिक, कला विविध क्षेत्रात आपल्या गावातून विविध नररत्ने उदयाला आली, यात आपल्या ग्रंथालयाचा मोठा वाटा आहे. शिकेल तो टिकेल, जीवनात ग्रंथ हे आपले गुरु असल्याने जास्तीत जास्त वाचन करून तरुण पिढीने आपलं जीवन समृद्ध करावं, असे प्रतिपादन यावेळी डॉक्टर केळुसकर यांनी केले. या दरम्यान ग्रंथालय अध्यक्ष दिगंबर एरागी, उपाध्यक्ष प्रभाकर राजम, अंतर्गत हिशेब तपासनीस देवानंद केळुसकर, व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्ग जिल्हा उपाध्यक्ष विष्णू धावडे, आनंद राजम, बाबूराव सनये, विष्णू निवतकर, वामन मोंडकर, पुष्पांजली केळुसकर, श्रीकृष्ण राजम, आप्पा एरागी, सुभान कोळंबकर, नाना कुबल, ग्रंथपाल भावना मालंडकर, समृद्धी शिवचंद्र धुरी, रेश्मा शेट्ये आदी उपस्थित होते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.